मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं मोठी बातमी येते. भाऊच्या धक्क्याचं शूटिंग सुरू झालेलं आहे आणि इथे भाऊने, रितेश भाऊने सूरज दादा चव्हाणचं कौतुक केलं. ज्या पद्धतीने तो फ्रेंच फ्राईजचा टास्क खेळला त्याचं त्यासाठी त्याचं विशेष कौतुक होणार आहे. आणि इथे सूरजला डोळ्यासमोर ठेवून दोन तीन जणांवरती रितेश भाऊ निशाणा साधणार आहेत. पहिला निशाणा आहे तो म्हणजे सीता आणि गीता. ज्या पद्धतीने त्यांनी कॅप्टन्सी त्या अरबाजला बहाल केली, त्यानंतर हे लोक सूरजला बोलतात की तो असं करतो तसं करत होता, मग तुम्ही काय केलं? तुम्ही सूरजवरती बोलू शकत नाही. जे सहज कॅप्टन्सी देऊन टाकतात त्यांनी सूरजवरती बोलायचं नाही. हे दोघी झाल्या. त्यानंतर तो वरती बसलेला फुसक्या आहे ना वैभव, याची सुद्धा कान उघडणी केलेली आहे की हा फुसक्या त्या सूरजला नासाड्या बोलत होता, फक्त हातपाय हलवत होता. मग इथे रितेश भाऊ सांगताना दिसणार आहेत की तू तुझ्या त्या कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये तू काय गेम केलास, तू अख्खा अनफेअर होतास. सूरज भाऊ हा प्रत्येक वेळी प्रत्येक टास्कमध्ये तो लॉयल होता, त्याची लॉयल्टी प्रामाणिकपणा तो सिद्ध करत होता. तर अशा शब्दामध्ये त्या वैभवची सुद्धा शाळा घेणार आहेत. सूरजला धरून जे काही अरबाजने केलं, त्याचं त्याला दोन तीन वेळा लात मारल्यानंतर त्याचे इथे कॉलरसुद्धा पकडले होती, त्याला धमकी दिली होती, पायसुद्धा वरती धरून त्याने जे काही केलं होतं, तर याविषयी अरबाजची कड्या शब्दामध्ये रितेश भाऊ निंदा करणार आहेत. ज्या पद्धतीने अरबाज सूरजशी वागत होता आणि त्याच्यावरती अरबाजने त्या कोण आपला अभिजित सावंत याच्याशी पंगा घेतला, तर हे सुद्धा आवडलं नाही रितेश भाऊने, याच्यावरती सुद्धा बोट ठेवलेला आहे. आणि सूरजचं कौतुक करत असताना की सगळ्यांनी सूरजकडनं शिकावं, प्रामाणिकपणा काय असतो, लॉयल्टी काय असते आणि त्याची धडपड कॅप्टन पद मिळवण्यासाठी त्याची जी काही धडपड होती त्या धडपडीला सुद्धा रितेश भाऊने सलाम ठोकलेला आहे. आणि याला धरून टीम बीच्या सदस्यांना सुद्धा सुनावलेला आहे की तुम्ही याला कॅप्टन नको असं सांगत होता, तोच सदस्य कॅप्टन पदासाठी सगळ्यात मोठी धडपड करताना दिसला. इथे थोडेसे निखिलला पण सुनावताना आपले रितेश भाऊ दिसणार आहे की तू थोडीशी त्याला साथ द्यायला पाहिजेत होती. तर रितेश भाऊंचं भरभरून कौतुक सूरजला आज मिळणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.